Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसी दहशत, सतत कामगारांवर होत आहेत टोळक्यांकडून हल्ले, पंधरा दिवसात दुसरा प्रकार. नागापूर एमआयडीसीतील कंपनीत काम करणाऱ्या दोघा परप्रांतीय कामगारांना तिघांनी रॉड आणि काठीने मारहाण केल्याची घटना मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. विजयदशमी प्रसाद कुमार वय वर्ष सत्तावीस, राहणार उत्तर प्रदेश, हल्ली राहणार अहमदनगर आणि रामरतन चव्हाण असे मारहाण झालेल्या कामगारांची नावे आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून जखमी विजय कुमार यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तिघा अनोळखी व्यक्तींविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय कुमार आणि त्यांचा मित्र राम चव्हाण मंगळवारी सकाळी एमआयडीसीतील एका स्टील कंपनीसमोरून रस्त्याने जात असताना पाठीमागून तीन व्यक्ती दुचाकीवरून आले. त्यांनी रॉड आणि काठीने दोघांना मारहाण करून जखमी केले आणि तेथून ते पसार झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार पालवे करत आहेत. सदरच्या घटनेमुळे एमआयडीसीत कामगार वर्गात भीती निर्माण झाली आहे. पंधरा दिवसामध्ये हा दुसरा प्रकार घडला. दहशत करण्याचं कारण मात्र अद्याप समोर आले नाही. त्यामुळे सदर प्रकरणाची सखोल चौकशी एमआयडीसी पोलिसांनी करावी आणि दहशतीचे वातावरण मोडीत काढावे अशी मागणी कामगार वर्गातून केली जात आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.